मुंबईकरांचा प्रवास आता सुखकर आणि सुकर झालाय, कारण मुंबईची नवीन लाईफलाईन म्हणजे मेट्रो आणि मुंबई मेट्रो 3चा दुसरा टप्पा म्हणजे BKC ते वरळी आचार्य अत्रे चौक हा टप्पा आता मुंबईकरांच्या सेवेत दाखल झालाय. 9 मेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा जो होता तो पार पडला आणि सगळेच जण या दुसऱ्या टप्प्याची वाट बघत होते, कारण BKC ते आचार्य अत्रे चौक यामध्ये 6 स्थानकं आहे आणि संपूर्ण प्रवास हा भुयारी मार्गे होणार आहे आणि आज आपण याचीच सफर करणार आहोत, कारण अत्याधुनिक अशी ही सगळी मेट्रो आहे. नेमक्या काय काय सुविधा आहे हे सगळं आजच्या या प्रवासामध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला जाऊया. आम्ही तिकीट काढलेलं आहे आणि इथे एकदम चोख अशी सुरक्षा व्यवस्था आहे, ती सगळी सुरक्षा व्यवस्थेतून पार केलेलं आहे आणि आता आम्ही मेट्रोमध्ये जाणार आहोत. तर आपण आता पुढची सफर करूया. तिकीट स्कॅन करते. येस, तिकीट स्कॅन झालेलं आहे. हा जो दुसरा टप्पा आहे मेट्रोचा तो अतिशय महत्त्वाचा आहे. यामध्ये 6 स्थानकं आहे, म्हणजे BKC नंतर धारावी, धारावीनंतर शीतला देवी मंदिर, दादर, सिद्धिविनायक मंदिर, वरळी आणि आचार्य अत्रे चौक. ऑक्टोबर 2024मध्ये मुंबई मेट्रो 3चा पहिला टप्पा जो होता तो म्हणजे आरे ते BKC हा सुरू झाला. त्यानंतर दुसऱ्या टप्प्याचं काम जोरदार सुरू झालं आणि ऑगस्टपर्यंत मुंबईकरांना तिसऱ्या टप्प्याची जी आहे ती प्रतीक्षा करावी लागणार आहे, कारण पुढचा टप्पा जो आहे तो वरळी ते कफ परेड म्हणजे कुलाबा असा असणार आहे. आता या स्थानकामध्ये सुद्धा अतिशय महत्त्वाची जी ठिकाण आहे ती जोडली जाणार आहे आणि या मेट्रोमुळे पश्चिम रेल्वे आणि मध्य रेल्वे अतिशय सुकर मार्गाने जे आहेत त्या जोडल्या जाणार आहे. कारण आपण बघितलं तर अनेक वर्षांपासून लोकलवरचा भार वाढला होता, मुंबई विकसित होत होती. आता मुंबई विकसित होतीये म्हटल्यावर सार्वजनिक वाहतुकीचं जाळंसुद्धा विकसित होणं गरजेचं होतं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट म्हणजे मुंबई मेट्रो 3 आहे आणि संपूर्ण प्रवास हा भुयारी मार्गे आहे, त्यामुळे आनंददायी, आरामदायी आणि सुखकर असा हा प्रवास जो आहे तो मुंबईकरांना करायला मिळणार आहे. आपण इथे बघतोय काही प्रवासी सुद्धा आहे. आता थोड्याच वेळात मेट्रो येणार आहे, त्या मेट्रोमध्ये आपण जाणार आहोत आणि तो प्रवास सुद्धा आपण अनुभवणार आहोत की आतमध्ये नेमक्या काय काय सुविधा आहेत.
आता धारावीचा जर विचार केला तर धारावी ही आशिया खंडातली एक मोठी झोपडपट्टी आहे आणि तांत्रिकदृष्ट्या तिथलं काम अतिशय अवघड होतं, कारण मिठी नदी जी आहे त्याच्या खालून ही जी भुयारी मेट्रो आहे ती धावणार आहे. आणि आज आपण या मेट्रोने प्रवास करणार आहोत. आपल्या सगळ्या प्रेक्षकांना नेमक्या काय काय सुविधा आहे ते सगळं आपण या मेट्रोच्या माध्यमातून दाखवणार आहोत. आता थोड्याच वेळात मेट्रो येईल, मेट्रोमध्ये जाऊन प्रवास करूया. वाटतंय आत्ता सुरू झालंय, छान वाटतंय.
एकदम चांगलं वाटतं, एकदम चांगली, एकदम सोय चांगली आहे. अच्छा, मी सिद्धिविनायकला चाललो.
तुम्ही कुठे चालला आहात आता? अच्छा, सिद्धिविनायकला चालला आहात.
अच्छा अच्छा.
ओके. आपण बघतोय प्रवाशांना खूप छान वाटतंय. काका काय सांगाल, कसं वाटतंय?
Siddhivinayak,
सिद्धिविनायकला चालला आहात आणि कशी वाटतेय मेट्रो?
Very good.
बहुत अच्छा लग रहा है and I think this is a very good connectivity between the two points. मैंने मरोल से चढ़ा हूँ और मैं वर्ली जा रहा हूँ ऑफिस के लिए and I think it will save lot of time for me.
It was need of the hour. अभी ट्रैफिक बहुत बढ़ गया था अपने यहाँ पे मुंबई में, people are facing lot of problems, तो लेट हुआ बट बहुत अच्छा हुआ. I think it was really need अभी यहाँ पे.
ग्रेट एक्सपीरियंस, अच्छा एक्सपीरियंस है. मेरा फर्स्ट टाइम है एक्चुअली.
अच्छा.
मैंने सुना कि ये 2-3 दिन पहले ही चालू हुआ है, तो I thought I give it a shot. मेरा ऑफिस लोअर परेल में है, तो it's good.
आप कहाँ से बैठे हो?
मैं अंधेरी. या.
और आप कहाँ जा रहे हो?
लोअर परेल. या.
बहुत अच्छा है और फास्ट भी है.
हाँ, बहुत अच्छा लग रहा है, बहुत अच्छा, बहुत अच्छा स्मूथ राइड है और बहुत ही अच्छा है.
और टाइम सेविंग भी है.
टाइम से गाड़ी.
मस्त वाटते, मस्त वाटते.
तुम्ही कुठून बसला होता?
आम्ही कुठून आपण दादर, दादर, दादर.
आणि इथे वरळीला.
इथे वरळीला आलो.
कसं वाटतंय, काय सांगाल?
छान प्रकारे बनवलेली आहे आणि सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा असं वाटतं की जेणेकरून जास्त हे कमी होईल, रोडवरचं गर्दी कमी होईल आणि छानपैकी होईल आणि त्यांनी खूपच चांगल्या वेळी खूप सेफ आहे
आणि कम्फर्टेबल आहे प्रवास, म्हणजे प्रवास करायला काही वाटणार नाही, मजा वाटेल.
आणि लोकलवरचा भार पण कमी
कमी
हो, तो तर नक्कीच कमी होणार आहे, पण जे मेन ट्रेनला जायला जो कंटाळा येतो तो इथे मजा आहे.
मजा आली.
हा.
म्हणजे ज्येष्ठ नागरिक वगैरे सगळेच करू शकतात.
खूप सेफ आहे, सगळ्यांसाठी खूप सेफ आहे.
कसं वाटलं मेट्रोने प्रवास केला?
मस्त वाटलं.
मस्त वाटलं.
हां.
आणि मजा आली.
हां.
मस्त वाटलं. एसी मस्त,
हो.
छान वाटलं.
हो, अंडरग्राऊंड मेट्रो चांगलं वाटलं, बरं वाटलं.
मुंबई मेट्रो 3च्या दुसऱ्या टप्प्याचा जो प्रवास होता तो आज आपण केलेला आहे.
दादर स्टेशनपासून वरळीपर्यंत आपण प्रवास केला, लोकांची मतं जाणून घेतली, त्यांना या मेट्रोबद्दल काय वाटतंय ते जाणून घेतलं. भुयारी मेट्रो होती आणि पुन्हा एकदा दादर स्टेशनला आम्ही आलेलो आहे. अतिशय छान असा प्रवास झाला आहे. सगळ्या मुंबईकरांना आवाहन आहे की त्यांनी जास्तीत जास्त मेट्रोचा वापर करावा, म्हणजे सार्वजनिक वाहतूक, बस असेल किंवा लोकल असेल, त्यावरचा भार कमी होईल आणि तुम्हाला सुद्धा छान आरामदायी ACमधला प्रवास करता येईल. अतिशय सुंदर असे प्रवास जो आहे तो आपल्याला करायला मिळतो. महत्त्वाची जी स्थानं आहेत ती सुद्धा जोडलेली आहेत. दुसऱ्या टप्प्यात 6 स्थानं आहे, त्याचा पण आपण प्रवास केलेला आहे. आणि खरंच मुंबई मेट्रोचा लाभ घ्या. नवीन लाईफलाईन जी आहे ती मुंबईकरांसाठी सेवेत आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत पवारसह बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेक, मुंबई.